तुम्ही जे फॉरेस्ट म्हणता आहे त्याच्याकडे माझे गुगल इमेज आहे, त्यामध्ये फक्त 15 झाडं होते. म्हणजे झाडं जे जे होते त्या ठिकाणी खाजगी जमीन आहे, ही काही सरकारी जमीन नाही आहे. आता खाजगी जमिनीमध्ये झाडं तोडण्याकरताही परवानगी घ्यावी लागतात. त्यांनी त्या अंतर्गत 15 झाडं तोडण्याची परवानगी घेतली आहे. बाकी काही झाडं फार तोडले नाही आहे. त्याची माझ्याकडे रिपोर्ट आहे, मी तुम्हाला पाठवतो. गुगल इमेज मी आणलेली आहे तर ती पाठवतो. पण फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना असं लिहून दिलेलं आहे की हा फॉरेस्ट झोन नाही. फॉरेस्टच्या DFOचं पत्र आमच्याकडे आहे की जेव्हा खानपट्टा मंजूर केला, खानपट्टा मंजूर करताना फॉरेस्टचा रिपोर्ट असा आहे हा फॉरेस्टचा एरिया नाही, पण PMRDAचा जो त्या ठिकाणी DP plan त्या ठिकाणी प्रपोज केला आहे त्या ठिकाणी ही जमीन खाजगी असेल पण वनीकरणाकरता राखीव ठेवलेली आहे. त्यामुळं PMRDAच्या डेव्हलपमेंट मॅपमध्ये त्यांनी हे वनीकरणाकरता राखीव असं म्हटलं आहे, पण ओरिजिनली फॉरेस्ट अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की ही जागा फॉरेस्टची नाही, त्यामुळं खानपट्ट्याला त्यांनी परवानगी दिली आहे. 15 झाडं कापण्याची परवानगी दिली आहे. त्यामुळं मला वाटतं फॉरेस्टचा रोल फार जास्त नाही आहे.